विसर्जन मिरवणूक नाशिक मध्ये मोठ्या प्रमाणात पार पडणार आहे या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांचा दंगा नियंत्रण पथक सी आर पी एफ आणि एस आर पी एफ च्या तुकड्या तैनात करण्यात आलेले आहेत त्याचप्रमाणे मिरवणूक मार्गावर दोनशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर असून सहा ड्रोन कॅमेरे देखील तैनात असणार आहेत त्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने नाशिक पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचे बघायला मिळत आहे त्याचप्रमाणे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळावर कारवाई करण्याचे निर्देश देखील पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले उद्याच्या जी गणपती विसर्जन मिरवणूक आहे त्याचे सर्व जो मार्ग आहे तो सीसीटीव्हीज आम्ही कव्हर केलेला आहे साधारण दोनशे सीसीटीव्हीज त्या ठिकाणी लावलेले आहेत ड्रोननी पण मिरवणूक मार्ग तसेच मिरवणूक आणि आजूबाजूच्या गल्ल्यांचे निरीक्षण द्रण आणि मॉनिटरिंग पोलीस रुदात करत आहे त्याचबरोबर तीन हजार अधिकारी अंमलदार आमचे वेळ बंदोबस्तासाठी तैनात आहेत त्याच्यामध्ये क्विक रिस्पॉन्स टीम्स आहेत एस आर पी एफचे कंपनीज आहेत नंतर राईट कंट्रोल प्लाटून्स आहेत बॉम्ब डिटेक्शन डिस्पोजल स्क्वॉड्स आहेत त्याचबरोबर दहा स्ट्रायकिंग फोर्सेस आम्ही बनवलेले आहेत कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये इमर्जन्सी रिस्पॉन्ससाठी वेळेत पोहोचण्यासाठी सर्व मंडळांबरोबर मीटिंग्स झालेल्या आहेत त्याचबरोबर ढोल पथक पथकांबरोबरही मिटिंग्स झालेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारचा जी मिरवणूक आहे विसर्जनाची त्याला कुठलेही अडथळा होऊ नये आणि कुठेही जे भाविक येतात तसेच जे दर्शनासाठी जे लहान मुलं फॅमिलीज येतात तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये त्याच्यासाठी सर्व कॉपरेशन गणपती मंडळ तसेच रोल तशा पथक आम्हाला करत आहेत आपल्याकडे जे सुप्रीम कोर्टने दिलेले गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे आपण सर्व मंडळांबरोबरच्या मिटिंग्समध्ये त्यांना अलर्ट केलेलं आहे तर सर्व गाईडलाईन्स पाहिल्या जातील आणि कुठेही त्याचं उल्लंघन होणार नाही अशा प्रकारची त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्यांचं कॉपरेशन आमच्या बरोबर आहे कुठे जर एखादं उल्लंघन झालं सुप्रीम कोर्ट किंवा एखाद्या कायद्याचं तर नाशिक पोलीस ते हाताळलं तत्पर तत आणि स्ट्रॉंग आहेत एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक